दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे police अधीक्षक श्रीकांत धिवरे सध्या ॲक्शन मोडमध्ये आल्याने गुन्हेगारांचे धाबे चांगलेच दणाणलेत. धुळे जिल्ह्यातील शिरपूर पोलिसांनी दिनांक 5 फेब्रुवारी रोजी दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये कोट्यवधींचा गुटखा जप्त केलाय. police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून त्यांच्या या धडक कारवाईने गुटखा तस्करांचे धाबे चांगलेच दणाणलेत. याबाबत अधिक माहिती अशी की इंदोरकडून धुळ्याकडे राष्ट्रीय महामार्गातील अशोक लेलँड कंपनीच्या पांडुरंगच्या वाहतुकीतून गुटख्याची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने सापळा रचून पोलिसांनी तपासणी केली असता गुटखा व संबंधित वाहन असा एकूण 2,54,14,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. याबाबत अधिक माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
शहर police स्टेशनमध्ये दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जवळजवळ 2 कोटी 54 लाखाचा मुद्देमाल आपण गुटखा आणि ज्या बॅन टोबॅको आहे त्याचा जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली जी घटना आहे ती सकाळी 6:15 वाजता इंदोरकडून धुळ्याकडे येणारा एक वाहन क्रमांक MH 18 BZ 728 हा आपल्याला एक PI Patil यांना एक गुप्त माहिती मिळाल्यावरनं तो अडवण्यात आला. त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, नंदलाल सीताराम पाटील आणि क्लीनर आहे प्रदीप दगा सोनवणे. तर यांच्याकडून साधारणतः 20 लाखांचा माल बॅन केलेला गुटखा आणि विविध सुपारी हा जप्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शहाद्या मार्गाने शिरपूरला येणाऱ्या 3 मालट्रक अडवले असता त्याच्यामध्ये 4 आरोपी आहेत आणि एकूण हा दोघांचा माल मिळून 2 कोटी 54 लाखाच्या आसपास हा माल आहे. याच्यामध्ये V1 tobacco, Vimal पान मसाला, त्याचप्रमाणे ईगल हुक्का तंबाखू असा हा संपूर्ण माल आहे आणि याच्यामध्ये 6 आरोपी सध्या अटक करण्यात आलेले आहेत.
दरम्यान पोलिसांनी केलेल्या या कामगिरीमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणलेत. यामुळे पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण घटना उघडकीस येत असल्याने धुळे शहरातील गुन्हेगारी कमी होताना दिसते. यामुळे नागरिक समाधान व्यक्त करताय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.